निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आतापासून नेत्यांच्या हालचाली सुरू झाल्यात. पुणे लोकसभेसाठी इच्छुक असलेले भाजपचे नेते जगदीश मुळीक यांनी आता वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा दावा केलाय. वडगाव शेरीमध्ये मुळीक यांच्या समर्थकांनी तसे बॅनर लावल्यानं आता महायुतीत मोठा पेच निर्माण होऊ शकतो. येथील विद्यमान आमदार हे अजित पवारांच्या गटातील आहेत. पुण्यातील वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील टिंगरे हे विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघावर जगदीश मुळीक यांनी जागा वाटपाची चर्चा देखील सुरू झाली नसताना आमदारकी लढवण्याचा दावा केलाय. तर येथील विद्यमान आमदार टिंगरे हे जगदीश मुळीक यांचे परंपरागत विरोधक आहेत, परंतु दोघेही महायुतीमध्ये असल्यानं मोठा पेच आहे. यापूर्वी मुळीक यांनी विधानसभेची एक निवडणूक टिंगरेंच्या विरोधात जिंकली होती, तर एका निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. जगदीश मुळीक पुणे लोकसभेसाठी देखील इच्छुक होते, मात्र भाजपनं मुरलीधर मोहोळ यांना लोकसभेची उमेदवारी दिली. यानंतर माघार घेत मुळीक यांनी मुरलीधर मोहोळ यांचा पूर्ण ताकदीनं प्रचार केला. आता मुळीक यांना विधानसभेला देखील बाजूला करणं पक्षाला अडचणीचं ठरू शकतं. मुळीक यांची लोकसभेची नाराजी विधानसभेला भाजपनं तिकीट देऊन दूर करण्याचा विचार केला तर या जागेवरून महायुतीत महानाट्य रंगण्याची शक्यता आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.